ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेची गंभीर दखल घेत कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महापालिका परिक्षेत्रातील सर्व अनधिकृत होर्डिंग्जवर निष्कासनाची कारवाई करण्याबाबत निर्देश सर्व प्रभागाच्या सहाय्यक आयुक्तांना दिलेत. त्या अनुषंगाने काल दिवसभरात ई प्रभागाचे सह आयुक्त भरत पवार यांनी काटई नाका येथील दहा बाय पंधराच्या अनधिकृत होर्डिंग्जवर आणि गायकर चौक येथील दहा बाय दहाच्या अनधिकृत होर्डिंग्जवर निष्कासनाची कारवाई केली आहे. त्याचप्रमाणे ड प्रभागाचे सहआयुक्त धनंजय थोरात यांनी चक्की नाका येथील दहा बाय पंधराच्या अनधिकृत होर्डिंग्जवर निष्कासनाची कारवाई केली आहे. तर आय प्रभागाच्या सहआयुक्त हेमा मुंबरकर यांनी मलंग रोड द्वारली येथील वीस बाय तीसच्या अनधिकृत होर्डिंगवर निष्कासनाची धडक कारवाई काल दिवसभरात केली आहे. महापालिका क्षेत्रात उभारण्यात आलेल्या सर्व अनधिकृत होर्डिंग्सचे सर्वेक्षण एकतीस मे पर्यंत पूर्ण करण्यात येणार असून सर्वेक्षणादरम्यान आढळून येणाऱ्या सर्व अनधिकृत होर्डिंग्जवर प्रभाग स्तरावरून निष्कासित करण्यात येणार आहे. महापालिकेमार्फत परवानगी दिलेल्या सर्व होर्डिंग्ज धारकांची या अनुषंगाने बैठक घेण्यात आली असून सर्वांना होर्डिंग्सची तात्काळ संरचनात्मक तपासणी करून अहवाल सादर करण्याबाबत सक्त निर्देश देण्यात आलेत. जे होर्डिंग्ज धारक विहित मुदतीत अहवाल सादर करणार नाहीत अशा होर्डिंग्जवर तसेच अहवालाअंती धोकादायक ठरलेल्या सर्व होर्डिंग्जवर तात्काळ निष्कासनाची कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती मालमत्ता विभागाचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी दिली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.